Majha Solapur news channel.
वारांगना व तृतीयपंथीयांसाठी घरकुल योजना शासनाने राबवावी. रेशन कार्ड आहे पण धान्य मिळत नाही, यासह विविध समस्यांना वारांगनांना सामोरे जावे लागते. याकडे शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी क्रांती महिला संघाच्या समन्वयक रेणुका जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. आंतरराष्ट्रीय वारांगना अधिकार दिनानिमित्ताने क्रांती महिला संघाच्या वतीने पत्रकारांशी संवाद साधण्यात आला. त्याप्रसंगी रेणुका जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी गेल्या पंधरा वर्षाच्या कार्याचा आढावा मांडला. विविध प्रश्न, समस्या व व्यथा यावेळी मांडल्या. क्रांती महिला संघाच्या वतीने गेल्या पंधरा वर्षांपासून संस्थापिका काशीबाई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वारांगणा व तृतीयपंथीयांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यांच्यामध्ये जनजागृती केली जाते. एच आय व्ही प्रतिबंधात्मक कार्यक्रम घेण्यात येतात. समुपदेशन केले जाते. वेगवेगळ्या सोयीसुविधा राबवण्यात येतात. सोयीसुविधा दिल्या जातात. कोविडच्या काळात वारांगना व तृतीयपंथीयांसाठी बँक अकाउंट काढून देणे, त्याचबरोबर आर्थिक साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले. त्यांना रिक्षा व शेंगा चटणीचे प्रशिक्षण देण्यात आले, जेणेकरून त्या आत्मनिर्भर होतील यासाठी उपक्रम राबवण्यात आले. विविध कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी त्यांना मदत करण्यात आली. रेशन कार्ड आहे मात्र दोन वर्ष तीन वर्ष होऊन वारांगणांना काही रेशन दुकानदारांकडून धान्य मिळत नाही. त्यांचा अवमान केला जातो. जाब विचारला असता तुम्हाला रेशन कार्ड कसे मिळाले असा प्रतिप्रश्न विचारला जातो. शासनाने वारांगना व तृतीयपंथीयांच्या प्रश्न व समस्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, त्यांना आवश्यक त्या सोयीसुविधा पुरविण्याचे आदेश द्यावे अशी मागणी यावेळी रेणुका जाधव यांनी केली. या पत्रकार परिषदेस अमिना शेख, जया चव्हाण, कल्पना चव्हाण, सविता गायकवाड, संगीता चव्हाण, महानंदा थिटे, प्राची वाकसे, मीनाक्षी रणदिवे, अभिलाषा पारे, दत्तात्रय कामाठे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही क्रांती महिला संघ संस्थेमध्ये काम करतो. देहविक्री करणाऱ्या महिला आणि तृतीयपंथी ह्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या अधिकारांसाठी आमचं हे काम आहे. आज प्रेस नोट घेण्यामागचा हाच उद्देश आहे की तीन मार्च हा दिवस जागतिक देहविक्री करणाऱ्या महिलांचा अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो तो, परंतु तो बहुतांश लोकांना तो माहिती नाही आहे. तर ह्या दिनानिमित्त लोकांना समाजामध्ये त्याची जनजागृती व्हावी आणि दुसरी गोष्ट, महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत, वेगवेगळ्या अडचणी असतात, त्यांचा म्हणजे राहण्या राहण्याची अडचण आहे, त्यांना अन्नधान्य मिळण्याची अडचण आहे, मुलांच्या शिक्षणाची अडचण असते. सो ह्या सगळ्या अडचणी आपल्या अधिकार वर्गांपर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आम्ही हे निवे नियोजन केलं आणि पूर्ण पत्रकार वर्गाने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने, खूप सकारात्मक पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला. आमच्या संस्थेच्या अडचणी, आमच्या महिलांच्या अडचणी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने, अगदी रिस्पेक्टफुली त्यांनी त्या जाणून घेतल्या आणि पुढे नियोजनमध्ये पत्रकार वर्गांसोबत कसं कॉर्डिनेशन राहायला पाहिजे ह्याच्या संदर्भात त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गाईड केलं. So thank you so much.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.